नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी विचार आणि मी या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. बघा, आता आपल्याकडे नवरात्रीत घटस्थापना होत आहे, तर आपण या नवरात्रीत आपण आपल्या देवांना देवी आपली घटी बसल्यानंतरनं आपण त्यांना स्नान घालावं का, काय करावं, कोणती सेवा करावी, कोणते उपाय करावे, याने आपल्याला आपली कुलदेवी प्रसन्न होईल. बघा, आता काही काही लोकांची अशी पद्धत असते की 9 दिवस घटस्थापना केल्यानंतरनं आपल्या घरातल्या देवांना स्नान वगैरे घालत नाही, त्यांची पंचोपचार पूजा करत नाहीत. बघा, तर तसं करू नका, ही खूप चुकीची पद्धत आहे. आता बघा, आपली देवी फक्त आपण आपल्या देवीला, आपल्या कुलदेवीला आपण आपल्या घटी बसवलेलं असतो, म्हणजे आपण तिची घटस्थापना केलेली असते, त्यामुळे तिला 9 दिवस आपण हलवत नाही. तिचं महिषासूर राक्षसाबरोबर तिचं युद्ध चाललेलं असतं, त्यामुळे ती दिवस रात्र जागी असते आणि त्याच्याबरोबर ती युद्ध करत असते. तर आपण तिला हलवायचं नाही, आपण तिला स्नान घालू शकत नाही. तर आपण तिच्यासाठी काय करायचं आहे, आपण तिचं नामस्मरण करायचं आहे, आपण तिचं मंत्र स्तोत्र तुम्हाला जे काही जमल दुर्गा सप्तशती पाठ हे करायचं आहे. तर हे केल्याने तिला आणखी जास्त ताकद मिळते. तर आपण तिला हलवायचं नाही, स्नान घालायचं नाही, पण आपण दुर्गा सप्तशतीचं पाठ परत अष्टोत्तर नामावली आपण म्हणू शकतो, पण आपण तिला स्नान वगैरे पंचोपचार पूजा पाठ आपण तिची करू शकत नाही. पण जे कोणते बाकीचे देव आहेत आपण त्यांना स्नान घालू शकतो, त्यांची पंचोपचार आपण पूजा करू शकतो. आता बघा, काही काही लोकांची अशी पद्धत आहे की ते एकदा देव बसवल्यानंतर म्हणजे देवी आपली घटस्थापना केल्यानंतर घडी बसवल्यानंतर ती कोणत्याच देवांची देवपूजा करत नाहीत, म्हणजे सर्व देव असं झोपल्यासारखं, त्यांना स्नान वगैरे नाही काय नाही. मग तुम्ही सांगा मला, आपण एक दिवस तरी पारुसं राहू का? नाही ना. आपण कसं स्वच्छ आंघोळ वगैरे करून व्यवस्थित राहतो, तसं देवांना सुद्धा स्नान घालायचं आहे, त्यांची पूजा करायची आहे. फक्त देवी एकटी जी आपली आहे कुलदेवी, तिची आपल्याला फक्त तिला हलवायचं नाही. आपण तिचं स्मरण करू शकतो, आपण दुर्गा सप्तशतीचं पाठ करू शकतो, आपण तिला आणखी लढण्यासाठी तिला बळ मिळावं म्हणून आपण प्रार्थना करू शकतो. फक्त तिला हलवायचं नाही आणि तिला स्नान वगैरे घालायचं नाही. बघा, 11 तारखेला घटस्थापना झाल्यानंतर ना मग आपण तिलाही करू शकतो, पण तोपर्यंत हे बाकीचे देव आहेत त्यांना आपण स्नान वगैरे घालू शकतो. आता काही लोकांची पद्धत खूप चुकीची आहे. आता बघा, आम्ही स्वामी समर्थ केंद्रानुसार आम्ही सगळं करत असतो. आता बघा, आपण स्वामींना आपले गुरु मानलेले आहेत, आपले गुरु आपल्याला योग्य पद्धतीनेच घेऊन जातात ना. मग आपण का आता काही लोकांची जुनी पद्धत आहे की देवी बसल्यानंतर न ते बाकीच्या देवांना सुद्धा स्नान वगैरे घालत नाहीत. आता हे झाल्यानंतर ना आता बघा, आपल्याला ह्या नवरात्रीत म्हणजे घट आपली देवी घटी बसल्यानंतर आपल्याला तिची काय सेवा करायची आहे, अशी कोणती सेवा आहे की त्याने ती आपल्याला भरभरून आशीर्वाद देईल, आपण कोणत्या चुका टाळायच्या आहेत हे आपण जाणून घेऊया. बघा, ज्यानंतरनं आपल्या घरात कुलदेवीची घटस्थापना झाल्यानंतरनं आपल्याला काही चुका करायच्या नाही आहेत, काही नियम पाळायचे आहेत. तर पहिला नियम हा आहे की आपल्या घरात घटस्थापना झाल्यानंतरनं आपल्याला नॉनव्हेज आपल्या घरात करायचं नाही. आपल्या घरात अपशब्द असे वापरायचे नाहीत. आता बघा, भांडणं झाल्यानंतर काही तोंडातून शब्द आपले निघत राहतात, पण एक गोष्ट ध्यानात ठेवा की देवी आई आपल्या घरात सूक्ष्म रूपाने वास करत असते. 9 दिवस आपण तिला घटी बसवलेलं असतं, त्याच्यामुळे तिचा सूक्ष्म रूपात आपल्या घरात वास असतो. आणि आपण असं अभद्र बोलणं, अपशकून बोलणं हे शब्द जरा टाळावेत. रोजचे वाद विवाद, भांडणं, कलह त्यापासून लांब राहायचं आहे आणि आपण सेवेत दिवस घालवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला नॉनव्हेज तर करायचंच नाही. तसेच आपल्या दारात जर कोणी आला असेल तर तुमच्याकडे एखादी वस्तू मागण्यासाठी जर असेल तर तुम्ही त्याला द्या, नसेल तर तुम्ही त्याला स्पष्ट शब्दात नाही म्हणून सांगा, पण वाईट वक्त त्याला काही बोलू नका. त्यानंतरनं बघा, आपण नवरात्रीत आपण देवीची घटस्थापना करणार असतो, त्यासाठी तुम्हाला तुमचं घर पूर्ण स्वच्छ करायचं आहे, क्लीन करायचं आहे. कुठेसुद्धा जाळी जळमाट्या ठेवायच्या नाहीत, कारण आई भगवतीचं आपल्या घरात आगमन होणार आहे. त्यामुळे आपल्याला स्वच्छता ठेवणं तर खूपच गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही काय करा, तुमच्या घरात जेवढा काही पसारा असेल, इलेक्ट्रॉनिक वस्तू, लोखंडाच्या वस्तू, तुटलेल्या फुटलेल्या, तडा गेलेल्या, बंद पडलेली घड्याळ काही असेल ते बाहेर काढायचं आहे, भंगार सामान, आणि तुमच्या घराची सजावट करायची आहे. जर तुम्हाला रंग देणं शक्य असेल तर रंग द्या, नसेल तर राहू द्या. पण कसं आहे, तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही राहा, पण कसं व्यवस्थित असू द्या. स्लॅबचा असू द्या, पत्र्याचा असू द्या, झोपडी असू द्या, काही असू द्या, फक्त व्यवस्थित असू द्या की आपल्या घरात देवी आईचं आता 9 दिवस आगमन आहे, त्याच्यामुळे आपण आपलं घर कसं व्यवस्थित ठेवायचं आहे. आता बघा, आपल्याकडे जर एखादा पाहुणा यायचा झाला तर आपण कसं सगळं साफसुथरं व्यवस्थित करतो. पाहुणा एका तासासाठी यायचा असला तर आपण सगळं क्लीन करून ठेवत असतो. तशी देवी आई आपल्या घरात आता सूक्ष्म रूपाने वास करणार आहे, त्यामुळे आपल्याला स्वच्छता राखणे खूप खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला या 9 दिवसात जेवढं होता होईल एवढं, जर तुमच्या जवळ कुठं देवी आईचं मंदिर असेल तर तुम्ही त्या मंदिरात जाऊ शकता, देवीची ओटी भरू शकता. तसेच तुम्हाला तुमच्या घरातसुद्धा तुमच्या देवी आईची ओटी भरायची आहे. तर ओटी कधी भरायची आहे तुम्हाला? तुम्हाला अष्टमीला तुम्ही भरली तरीसुद्धा चालेल, नवमीला भरली तरीसुद्धा चालेल, किंवा एखादा मंगळवार किंवा शुक्रवार बघून तुम्हाला देवी आईची ओटी भरायची आहे. आणि जर तुमच्याजवळ कुठं मंदिर असेल तर तुम्ही मंदिरातसुद्धा जाऊन तुम्ही ओटी भरू शकता. फक्त तुम्ही आता बघा, आमची देवी, आमची कुलदेवी आहे तुळजापूरची तुळजाभवानी आहे, तर काही लोक मूळ पीठावर जाऊन ओटी भरतात, तिथं दर्शन घेण्यासाठी जातात, पण या चुका तुम्ही करू नका, कारण 9 दिवसात देवी आई आपल्या घरातच असते आणि आपण मात्र बाहेर जात असतो. या 9 दिवसात आपल्या घराला अजिबात कुलूप घालू नका. या 9 दिवसात जर तुमच्याकडे कोणत्या कन्या काही मागण्यासाठी आल्या, सुवासिनी आल्या तर त्यांना नाही म्हणू नका. जर तुमची देण्याची ऐपत असेल तर गोरगरीब लोकांना तुम्ही होता होईल एवढी मदत करा. म्हणजे बघा, आता काही महिला शेतात वगैरे कामाला जातात, त्यांची परिस्थिती नसती तरीसुद्धा त्या 9 दिवसाचा उपवास करत असतात. मग तुमच्या ज्याने जमत असेल तर तुम्ही ती तुमच्याबरोबर एक भाकरी तिला देऊ शकता. हे सगळ्यात मोठं दान काय आहे माहिती आहे का? पैसे देण्यापेक्षा जर तुम्ही अन्नाचं दान केलं तर ते सगळ्यात सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं. जर एखाद्याच्या भुकेला तुम्ही त्याची वेळ भागवली तर त्याचा आत्मा तुम्हाला किती दुवा देऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, या 9 दिवसात तुम्हाला होता होईल एवढी अन्नदान करा. लहान मुलींना रागवू नका किंवा जर त्यांनी तुमच्याकडे कशाची मागणी केली असेल तर ते त्यांना द्या. कारण बघा, लहान मुलींचं रूपसुद्धा हे एक देवीचं रूप म्हणूनच मानलं जातं. त्यामुळे होता होईल एवढी तुम्ही सेवा करा आणि तुमच्याकडून जे काही देता येईल ते तुम्ही द्या. म्हणजे गरीब लोकांना काही देता आलं, तुमच्याकडनं दान देता आलं तर तुम्ही देऊ शकता. तर ही होती थोडक्यात सांगितलेली माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.